भोरचे आमदार संग्राम थोपटे भाजपमध्ये प्रवेश करतायत.
मग मी काय करू? उद्याच्याला तू कुठल्या चॅनलला आहे? हा, साम टीव्ही. तू उद्या टीव्ही नाईन नाईनला गेला तर तो तुझा अधिकार आहे ना, तू कुठं जावं? I B M ला गेला, लोकशाहीला गेला, एनडीटीव्ही ला गेला, एबीपी ला गेला, तर तो असंच
पूर्ण पूर्ण पाचशे कोटी तुम्ही देणार आहात ते कुणाचे होते?
असंच असंच अरे बाबा, राज्य सरकारच्या वतीनं, कुणाच्या म्हणजे काय तुझ्या माझ्या वतीनं? अरे मी ऍग्रिकल्चर फायनान्स मिनिस्टर म्हणून मी तू माझं बजेट ऐकलेलं दिसत नाही, त्या दिवशी कामात होता. मी अतिशय व्यवस्थित विशद केलं आणि सांगितलेलं आहे. आम्ही ए आयचा वापर तर अनेक ठिकाणी करतोय. कॅबिनेटला दरवेळेस एकदा दोन हे असतात, विषय असतात ए आयचा वापर करण्याच्या संदर्भामध्ये. केंद्र सरकारने पण ते मनावर घेतलंय आणि आता त्या रस्त्याने गेल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. एकाने एकाने मला उचलू नका, एकाने आमदार आहेत आपले दिलीप वळसे पाटील, अनिल पाटील, धर्मवीर भीमराव वारस वारसदार, असे अनेक जण वेगवेगळे, मी सगळ्यांची नावं घेत नाही, असे अनेक मान्यवर त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यावर रयत साडेचार लाख सर्वसामान्य गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण देणारी संस्था आहे. इथं असणाऱ्यापैकी कुणी ना कुणी रयतमध्ये शिक्षा झाले, आता पवार साहेब आहे, त्याच्यावर तिथं पण ए आयचा काय आपण वापर करू शकतो, नवीन शिक्षण कशा पद्धतीनं आपण त्या मुलांना मुलींना देऊ शकतो, त्याच्याकरता फंड्स कसे उप उभे करू शकतो, म्हणून ती मीटिंग होती. ती आपल्या मुला मुलींच्या भल्याकरताच होती. ते चर्चेमध्ये मी त्याकरता गेलेलो होतो. आज इथं झाली, हे पण ए आयच्या संदर्भातलं काम आहे. आता त्याबद्दल जर आम्ही शासनामध्ये काम करतोय, मी किंवा माणिकराव कोकाटे वगैरे बाकीचे मान्यवर, त्याच्यामुळं ज्याच्यातून राज्याला फायदा होणार असेल, राज्यातल्या शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे असेल, राज्याचं शेतकऱ्यांचं उत्पादन वाढणार असेल, राज्यातल्या शेतकऱ्यांचं पाण्याची बचत, खताची बचत होणार असेल, तर या गोष्टी केल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये देवाणघेवाण केली पाहिजे, ज्याला जी माहिती आहे ती माहिती तिथं दिली पाहिजे आणि त्याच्यातनं पुढे गेलं पाहिजे. ह्या तर गोष्टी कुठंच अडचणीच्या नाहीत ना. त्याकरता अशा वेळेस बसावं लागतं. आता अनेकदा पंतप्रधान पण इतर मान्यवरांना बोलवतात आणि चर्चा करतात. मुख्यमंत्री पण अनेकदा सर्व पक्षीय विरोधकांना बोलून त्या ठिकाणी चर्चा करतात. काही विषय असे असतात की ते राजकारणाच्या पलीकडे बघायचे असतात. सगळ्याच गोष्टीत राजकारण आणायचं नसतं.
सगळ्याच गोष्टीत आता निवडणुका झाल्या, भारत सरकारच्या झाल्यात, महाराष्ट्र सरकारच्या झाल्या. तिथं पाच वर्षाकरता सरकार आलं, इथं पाच वर्षाकरता सरकार आलं. जनतेला काही गोष्टीला आम्ही बांधील आहोत, आम्ही काही शब्द जनतेला दिलेले आहेत आणि त्याची पूर्तता करण्याच्या करता अनेकांच्या मध्ये काही अनुभवाच्या बद्दलचे बोल असतील, काहींनी अभ्यास केलेला असेल, काहींची अधिकची माहिती असेल, तर त्या माहितीची विचाराची देवाणघेवाण, माहितीची देवाणघेवाण करणं हे आपल्या महाराष्ट्राला एक मेला महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे, पासष्ट वर्ष महाराष्ट्राच्या निर्मितीला होत आहेत आणि ते महत्वाचं सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणा कसा असला पाहिजे हे चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे. त्या पद्धतीनं आम्ही ह्या वेगवेगळ्या मिटिंगला मी तरी हजर आहे.